डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार विजयस्तंभाला साक्षी ठेवून बहिष्कृतांचे हक्क मिळवून देण्याच्या चळवळीला प्रारंभ केला. 1 जानेवारी 1927 रोजी बाबासाहेब आंबेडकर व त्यांचे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आले. या महार महायोद्ध्यांना त्यांनी मानवंदना दिली आणि महारांचा नष्ट होऊ पाहणारा इतिहास बाबासाहेबांनी जिवंत केला. तर महार सैनिकांच्या पराक्रमाचा इतिहास पाहायचा झाला तर 1 जानेवारी 1818 रोजी इंग्रजांच्या लष्करातील महार म्हणजेच नागवंशीय सैनिकांनी पुणे जवळच्या भीमा नदीच्या तीरावर भीमा कोरेगाव या गावी बाजीराव पेशव्यावर आक्रमण करून 500 महार सैनिक, 270 घोडेस्वार, तोफा ओढणारी 25 माणसे, 2 उत्कृष्ट आधुनिक तोफा, 5 इंग्रज अधिकारी या युद्धसामुग्रीने पेशव्यांच्या तब्बल 25,000 घोडदळ, 2,000 अरब सैनिक आणि 5,000 पायदळ यांना पराजित करून पेशवाईचे पानिपत केले आणि त्यांच्यावर विजय मिळवला. महार सैनिकांच्या या लढाईच्या विजयानंतर इंग्रज सरकारने त्यांच्या स्मरणात विजयस्तंभ उभारण्याचे ठरवले. तर 1821 मध्ये भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाच्या कार्यास प्रारंभ झाला. 1822 मध्ये इंग्रजांनी विजयस्तंभाचे काम पूर्ण केले. या विजयस्तंभास महारस्तंभ असे नाव होते. स्वतंत्र महार रेजिमेंटची उभारणी झाल्यानंतर 1941 ते 1946 पर्यंत या विजयस्तंभाचे चिन्ह त्यांच्या कॅम्प बॅचवर गौरवाने घेण्यात आले होते आणि महार रेजिमेंटचे मुख्यालय सागर, मध्य प्रदेश येथे या स्तंभाची प्रतिकृती युद्ध स्मारक म्हणून करण्यात आली आहे. भीमा कोरेगाव येथील महार स्तंभावर भीमा कोरेगाव अभूतपूर्व लढा, 20 शहीद व 3 जखमी झालेल्या महार योद्ध्यांची नावे येथे कोरली गेली आहेत व याच महार विजय स्तंभाला बाबासाहेब आंबेडकरांनी साक्षी ठेवून 19 व 20 मार्च 1927 रोजी होणाऱ्या महार क्रांती लढ्याचे रणशिंग फुंकले. क्रांतीच्या नव्या पर्वाला येथून सुरुवात झाली. बंडाचा झेंडा येथे रोवण्यात आला आणि महाडच्या तळ्याचे पाणी पेटून उठले. बहिष्कृत समाजाचे चित्रच पलटून गेले. डॉक्टर बाबासाहेबांच्या भाषणाने त्यांची अस्मिता जागी झाली. त्यांना स्वतःचा आवाज गवसला. ते स्वसामर्थ्याने, स्वबळावर, स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा प्रयत्न करू लागले. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की महार रणशूर आहेत, लढू शकतात, त्याग करू शकतात, इतर कोणतीही जात ते करू शकत नाही. आमच्या पूर्वजांच्या पराक्रमाचा इतिहास आम्हाला सदैव प्रेरणादायक आहे. महारांच्या सैनिकी बाण्याचा व त्यांच्या लष्करी पेशाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सार्थ अभिमान होता.
हा सारा इतिहास त्यांना ज्ञात होता. इंग्रजांच्या राजवटीत महारांची उन्नती झाली, त्यात लष्करी पेशा हे एक महत्त्वाचे कारण होते. महाड येथे कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषदेचे पहिले अधिवेशन 19 व 20 मार्च 1927ला झाले. दिनांक 19 मार्चला आपल्या अध्यक्षीय भाषणात एके ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की इंग्रज लोकांनी जेव्हा या देशात आपले पाऊल ठेवले तेव्हा कुठे या प्रांतातील लोकांस डोके वर काढण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे व त्यांची बुद्धिमत्ता किती वरच्या दर्जाची आहे हे सिद्ध करून दिले. याचा पुरावा जर पाहिजे असेल तर जुनी आर्मी लिस्टांची बाडे चाळून पाहिली म्हणजे बस्स होईल. हा महारांचा लष्करी सेवेचा इतिहास व भीमा कोरेगावचा संग्राम लेखक आचार्य सूर्यकांत भगत यांनी आपल्या पुस्तकात म्हणजेच भीमा कोरेगाव लढाई आणि महारांच्या लष्करी सेवेचा इतिहास या पुस्तकामध्ये मांडला आहे.